तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. जसं की मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहित असेल की लाडकी बहीण योजनेचे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही तीन हजार रुपयाचा हप्ता आहे तो सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये काही महत्त्वाचे जे काही अडचणी येत आहे त्या अडचणीबद्दल आज आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यामध्ये महत्त्वाची अडचण म्हणजे भरपूर अशा महिलांच्या बँक अकाउंटला आधार लिंक नाहीये. तर या आधार सीडिंग कशा प्रकारे करायचं, काय असतं हे आधार लिंक सीडिंग काय असतं याचीच थोडीफार माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घर बसल्या आधार बँकला कशा प्रकारे सीडिंग करू शकता, लिंक करू शकता त्याचबद्दलची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहित असेल की लाडकी मुख्यमंत्री लाडकी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांच्या बँक अकाउंटमध्ये तीन हजार रुपयाचा हप्ता डिपॉझिट झालेला आहे. परंतु काही महिलांच्या अकाउंटमध्ये हा तीन हजार रुपयाचा हप्ता डिपॉझिट झाला नाही. याचं कारण म्हणजे त्यांच्या बँकेला आधार लिंक नसणे किंवा त्यांची बँकेची के वाय सी इनकम्प्लीट असणे, डॉक्युमेंट इनकम्प्लीट असणे, अशा भरपूर अशी कारणं आहेत जेणेकरून ज्यामुळे अशा महिलांना मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपयाचा हप्ता भेटला नाही. त्याचमधला एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आणि सर्वात जास्त मोठा पॉईंट म्हणजे आधारला बँक लिंक नसणे, सीडिंग नसणे. तर मित्रांनो ही एक प्रोसेस असते ज्यामध्ये आधार कार्डला बँक अकाउंट हे लिंक करावं लागतं, जेणेकरून जे पण गव्हर्नमेंटचे अनुदान असेल, जे पण पैसे असतील गव्हर्नमेंटचे, ते डायरेक्ट डेबिटद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे प्रत्येक व्यक्तीच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले जाते. त्यासाठी आधार सीडिंग असणे आवश्यक आहे. तरी आधार सीडिंग कशा प्रकारे करू शकता, यामध्ये तुम्ही दोन पद्धतीने आधार सीडिंग करू शकता. एक तर घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलवर आधार सीडिंग करू शकता किंवा साक्षात तुम्ही तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेमध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीने तुम्ही तुमचं आधारला बँक अकाउंट सीडिंग लिंक करू शकता. यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे. त्यामध्ये बँकेत गेल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंगचा फॉर्म घ्यायचा आहे. त्यामध्ये संपूर्ण डिटेल फिलअप करून हा फॉर्म तुमच्या बँकेमध्ये सबमिट करायचा आहे. या प्रोसेससाठी जवळपास दोन ते तीन दिवसाचा हा कालावधी लागतो. दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट हे सीड केले जाते, लिंक केले जाते. आणि दुसरी पद्धत म्हणजे ऑनलाईन पद्धत. तर ती ऑनलाईन पद्धत कशा प्रकारे आहे त्याचाच आज आपण महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. भरपूर अशा महिला असतील ज्यांना अजून पैसे आले नाही मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत, अशा महिलांनी ही प्रोसेस नक्की करावी, जेणेकरून त्यांच्या अकाउंटवर लवकरात लवकर पैसे डिपॉझिट होतील. चला तर ऑनलाईन पद्धतीने आता घरी बसून तुम्ही तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट सीडिंग कशा प्रकारे करू शकता, लिंक कशा प्रकारे कशा प्रकारे करू शकता, कशा प्रकारे रिक्वेस्ट टाकू शकता त्याची महत्त्वाची माहिती पाहूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर यायचं, इथे सर्च बारमध्ये एन पी सी I तुम्हाला एंटर करायचं आहे. एन पी सी I म्हणजे National Payment Corporation of India. Type केल्यानंतर एक नंबरला वेबसाईट दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची एन पी सी आयची ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला इथे ओपन झालेली दिसून जाईल. ही ऑफिशियल गव्हर्नमेंटची पण वेबसाईट आहे. अशा प्रकारे वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसतील, प्रोडक्ट, कन्झ्युमर, मीडिया. तर इथे तुम्हाला कन्झ्युमर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात लास्टचा ऑप्शन भारत आधार सीडिंग इनेबल, तर इथे तुम्हाला बेस भारत आधार सीडिंग इनेबल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक ॲप्लिकेशन फॉर्म इथे ओपन झालेला दिसून जाईल, रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग. तर या अशा प्रकारे आधार सीडिंगचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे ओपन झालेला दिसून जाईल. तर हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही जर फिलअप करून दिला तर तुमच्या बँकेला तुम्ही तुमचं आधार कार्ड अगदी घरी बसून बँकेत न जाता इथे तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करू शकता, सीडिंग करू शकता. तर यामध्ये काय काय माहिती फिलअप करायची, सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर, जो काय बारा अंकी आधार कार्ड नंबर असेल तुमचा, तो आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. नंतर सिलेक्ट your bank, आता तुमचं बँक अकाउंट ज्या बँकेत आहे ती बँक तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. परंतु मित्रांनो यामध्ये अजून एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे इथे काही सिलेक्टेड बँक इथे सिलेक्टेड बँकेचीच नावे इथे दिलेली आहे, जसे की bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian over overseas bank, Karnataka Vikas Gramin bank, अशा प्रकारच्या जवळपास पाच बँका सध्या इथे दिलेल्या आहेत. यामध्ये जे काही उर्वरित बँक आहेत त्या लवकरच यामध्ये ॲड करण्यात येणार आहे. तर टेन्शन घेऊ नका, तुमची जर बँक यामध्ये नसेल, तुमचा बँक तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे ती बँक जर इथे नसेल तर थोडा वेळ थोडा वेळ द्या या वेबसाईटसाठी, लवकरच ते संपूर्ण बँक यामध्ये अपडेट करण्यात येणार आहे, ॲड करण्यात येणार आहे. सध्या तुमचं अकाउंट ज्या बँकेत आहे ती बँक सिलेक्ट करा. नंतर इथे तुमचा कन्फर्म अकाउंट नंबर एंटर करा, जे अकाउंट तुम्ही इथे सिलेक्ट केलेलं आहे. वरी आपण Baroda bank of Baroda select केलं आहे तर बँक ऑफ बरोदाचा अकाउंट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि इथे कन्फर्म अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे रिक्वेस्ट फॉर आधार, तर इथे आपल्याला सीडिंग करायचं आहे, म्हणजेच आधार कार्ड लिंक करायचे. लिंक केल्यावर एक ऑप्शन ओपन होईल सीडिंग टाईप, तर यामध्ये फ्रेश सीडिंग करायची, म्हणजेच नवीनच तुम्ही तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करत असाल तर फ्रेश सीडिंग सिलेक्ट करा. दुसरा ऑप्शन म्हणजे movement with in the same bank with another account, म्हणजेच फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, तुमचं बँक ऑफ बरोदामध्ये दोन अकाउंट आहेत, परंतु तुमचं जे काही सीडिंग आहे ते बँक ऑफ बरोदामधल्याच दुसऱ्या अकाउंट नंबरला जर करायचं असेल तर ते तुम्हाला इथे हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि तिसरा नंबरचा ऑप्शन म्हणजे तुमचे दोन बँकेमध्ये अकाउंट होते, एक एस बी आय बँकेत आणि एक बरोदा बँकेत. तर तुम्हाला इथे सध्या तुमच्या एस बी आय बँकेला सीडिंग आहे, आधार सीडिंग आहे, म्हणजे आधार लिंक आहे, परंतु तुम्हाला आता तुमचं एस बी आय बँकेतून बँक ऑफ बरोदाला तुमची सीडिंग करायची आहे, लिंक करायची आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बँक ऑफ बरोदाचं जास्त ॲक्सेस तुमच्याकडे आहे, तर तुम्ही हा ऑप्शन तीन नंबरचा सिलेक्ट करू शकता.
जर तुम्हाला जर तुम्ही आतापर्यंत तुमच्या बँकेला सीडिंगच केले नसेल, काहीच केलं नसेल तर सरळ सरळ तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर एंटर करायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. ज्या बँकेमध्ये तुमचा अकाउंट आहे, जी बँक तुम्ही इथे सिलेक्ट केलेली आहे, इथे टर्म्स अँड कंडिशन मान्य करायचं आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे टर्म्स अँड कंडिशन इथे ओपन झालेले दिसून जातील. या संपूर्ण वाचायचे आणि I agree and continue यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काय मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिटवर क्लिक करशाल तुमचा ॲप्लिकेशन, तुमची रिक्वेस्ट इथे सबमिट झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल. जेव्हा तुमची रिक्वेस्ट सबमिट होईल तेव्हा एक रिक्वेस्ट I D, जो काय रेफरन्स I D आहे तो एक जनरेट होतो. तो रेफरन्स I D तुम्हाला इथे सांभाळून ठेवायचा आहे, कारण की जे काही तुमचं आधार कार्ड नंबर आहे तो बँकेला केव्हापर्यंत लिंक होणार आहे त्याचं संपूर्ण स्टेटस तुम्ही त्या रेफरन्स I डीद्वारे चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे, त्यासाठी तुम्हाला इथे रिक्वेस्ट आधार इथे ऑप्शन दाखवते, यावर तुम्हाला यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला गेट आधार मॅपेड स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा चेक your service status यापैकी कोणत्याही ऑप्शनवर सिलेक्ट करू शकता. तर इथे आपण गेट आधार स्टेटसवर मॅपेड स्टेटसवर क्लिक करूया. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर जो काय असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर कोड अगदी काळजीपूर्वक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर चेक स्टेटस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर परत एकदा तुमच्या रजिस्टर आधार रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केलं की तुमच्या आधार कार्ड हे बँकेला लिंक झालंय का नाही त्याचं संपूर्ण स्टेटस तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तर इथे बघू शकता आपल्या बँकेला आपल्या आधार कार्डला अगोदरच बँक अकाउंट लिंक होतं. इथे तुमचा आधार कार्डचा नंबर दाखवला जाईल. इथे mapping status enable for D B T म्हणजेच डायरेक्ट बेनिफिटसाठी आपलं अकाउंट हे मॅपिंग झालेलं आहे, इनेबल झालेलं आहे. लास्ट डेट, अपडेटेड डेट म्हणजे कोणत्या दिवशी मी हे अपडेट केलं होतं त्याची डेट पण इथे दाखवली जाईल. मॅन्डेट फ्लॅग एस, नंतर इथे तुम्हाला ओडी फ्लॅग अशा प्रकारची संपूर्ण माहिती दाखवली जाते. तसेच तुम्ही कोणतं बँक अकाउंट लिंक केलं आहे त्या बँकेचा बँकेचं नाव पण तुम्हाला इथे दाखवलं जाईल. जसं की माझ्या आधार कार्डला मी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट लिंक करून ठेवलं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण स्टेटस अगदी काळजीपूर्वक तुम्ही नंतर इथे चेक करू शकता. याच्या प्रोसेससाठी जवळपास दोन ते तीन दिवस हे टाईम लागतो, म्हणजे दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या आधार कार्डला हे बँक अकाउंट लिंक केलं जातं, सीडिंग केलं जातं. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीची संपूर्ण माहिती होती, जे की प्रत्येक महिलांसाठी, प्रत्येक विद्यार्थी मित्रांसाठी, त्यांच्या स्कॉलरशिपसाठी, तसेच गव्हर्नमेंट जे काही अनुदान असेल त्याच्यासाठी ही महत्त्वाची माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये तुमच्या अकाउंटला, आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून जे काही गव्हर्नमेंटचे अनुदान असेल, पैसे असतील, स्कॉलरशिप असेल, जे तुमच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने डी बी टीद्वारे ट्रान्सफर केले जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारची संपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.